हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांना शुभ सकाळ. आजची शुभ सकाळ फार छान आहे आणि प्रत्येकच दिवशीची शुभ सकाळ फार छान होते, काही विषयच नाही आहे. आणि आपल्याला आहे ड्युटी, तर सांगायचं हेच आहे की प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रवास सोपा हा नसतोच. आणि खरंच सांगावंसं वाटतं, आग्रहाने सांगावंसं वाटतं की प्रत्येकाला पोट आहे आणि पोटासाठी प्रत्येकजण झटत असतो आणि तो त्याच्या त्याच्या परीने झटत असतो. आपलं असं काहीसं आहे की देवाने आपल्याला पोटापुरतं दिलेलं आहे. फार छान आहे सगळं, शेत आहे, घर आहे, म्हणजे आपल्या गरजेपुरतं अगदी आपल्याकडं आहे. पण बाबासाहेबांचा एक विचार सांगून जातो की जेव्हा स्वतःकडं असतं आणि स्वतः सगळं म्हणजे सगळं स्वतःकडं असतानाही आपण दुसऱ्याला काहीतरी देऊ शकत नाही, तर याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि जर आपल्याकडं आहे तर आपण इतरांना ते का देऊ नये? आणि या विचाराशी सहमत, कदाचित तो विचार मला खूप उशिरा भेटला. बाबासाहेब मला वाचायला खूप उशिरा भेटले आणि खरंच आजच्या पिढीला बाबासाहेब शिकवणं हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीमध्ये बाबासाहेब पोचले पाहिजे, तर तेव्हा बाबासाहेबांकडे बघण्याचा दृष्टिकोन खरं तर बदलू शकतो. विचार बघा तुम्ही बाबासाहेबांचे की काय सांगून जात आहेत बाबासाहेब. आणि दररोज एक विचार बाबासाहेबांचा घेऊन आपण काम करत असतो कदाचित. आणि मी फक्त एकच टार्गेट ठेवले की एका दिवसाला एक चांगलं काम आपल्याला द्यायचं आहे, अगदी काय ते छोटं असो आणि किंवा मोठं असो, पण एक चांगलं काम आपल्याला द्यायचं आहे. तर असं चांगलं चांगलं एक काम करत असताना कामाचा व्याप वाढत आहे अर्थातच. आणि बरेच जण म्हणतात की म्हणजे यांना काही कामच नाही येत का, किंवा सोशल मीडियावर असतात म्हणजे ह्या रिकाम टेकड्याच आहेत का. तर शेवटी समाज आहे, समाज समाजाचं काम करतो आहे, आपण आपलं काम करत राहायचं. आणि मी माझ्या विचारांशी माझ्या कामाशी सहमत आहे, ठाम आहे की मला काय करायचं आहे. त्याच्यामुळे समाज काय म्हणतो आहे याकडे कदाचित जर मी लक्ष दिलं असतं तर आज जो पल्ला आपण गाठलेला आहे तो कदाचित नसता. समाज काय म्हणेल या भीतीनेच मी घरात असते. आणि प्रत्येक ताईला, एका बाईला खूप तळमळीने आणि मनापासून संदेश द्यायचा आहे की आपण आठ मार्च महिला दिन जो साजरा करतो आहे त्या महिला दिनाचं आज आपल्या हातात सोशल मीडिया आहे आणि भरपूर काही तुम्ही सर्च करू शकता. तर आज बऱ्याचशा ताई आपण बघतो की यूट्यूबवर आहेत, प्रत्येकजण प्रत्येकजणाचा स्ट्रगल करत आहे, प्रत्येकजण प्रत्येकजणाचा त्याच्या त्याच्या परीने प्रवास करत आहे.
तर आपल्याला त्यातून काहीतरी शिकायचं आहे की त्या जर करू शकतात तर आपण का नाही. मीही तोच अभ्यास केला. जेव्हा खरंच फोन हातामध्ये आला तर प्रत्येक गोष्टीतूनच काहीतरी आपल्याला शिकायचं असतं आणि काहीतरी चांगलं घ्यायचं असतं, इतकंच खरं. आणि आपण चांगलंच घेत गेलो की त्या जर महिला करू शकतात तर आपण का नाही. आणि अशी ती सुरुवात झाली. हे पहा, घरचे किंवा नातेवाईक असं एवढं कुणी कुणाला मोकळा वेळ द्यायला मोकळं नाही आहे. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाची बंधनं असतात आणि कुणी बंधनं सोडून जाणार नाही आहे. शेवटी प्रत्येकाला घर हे हवं असतं आणि घरात आरडाओरडा हा व्हायलाच हवा, त्याच्याशिवाय मजा नाही. कारण आरडाओरडा म्हणजे काय की कुठेतरी खरंच चुकलंच तर तिथेही तो विषय झाला पाहिजे, त्या चुकीलाही वाव मिळाला पाहिजे. आणि कोणत्याच ताईला वाटत नाही की पुन्हा पुन्हा ती चूक करावी, एकदाच ती चूक झालेली असते. माझ्या मते तर खरं खरंच ताई कधी स्वतःहून चूक करत नसते, नकळत तिच्याकडून चूक होत असते. आठ मार्च महिला दिन आपण जो साजरा करतो तर त्यातून मला तर एकच सांगावं असं वाटतं की जर आपण खरंच महिला दिन साजरा करतोय तर त्या महिला दिनाचं एक श्रेय असं म्हणावं की जर खरंच एखादी ताई उभी राहत असेल, एखादी ताई सक्षम होत असेल तर त्या महिला दिनाला महत्त्व आहे. नाहीतर काय असं महिला दिनसुद्धा साजरा करण्यात खरंच मजा नाही. कदाचित उद्याचा व्हिडिओ येऊन जाणार आहे आपला की महिला दिन म्हणजे नक्की काय, की नुसतंच आहे महिला दिन म्हणून साजरा करायचा, झालं चला त्या गावात झाला या गावात करायचा, असं काही नाही आहे. महिलांची ओळख होणं फार गरजेचं आहे. स्वतःला ओळखायला शिका आणि स्वतःचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, पहिली गोष्ट. आणि जो काही बदल होईल आठ मार्चनंतर बदल झालेला असेल ना तर त्या आठ मार्चच्या कार्यक्रमाचं काहीतरी चीज झाल्यासारखं मला वाटतं. आणि खरंच नुसत्या महिला दिनाच्या शुभेच्छा देणं मला तर काही योग्य वाटत नाही, पण तरीही एक काय म्हणूया आपण की तशाही तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि प्रत्येक ताईने सक्षम व्हायचं आहे, आज काळाची गरज बनलेली आहे सक्षमीकरण. त्याच्यामुळे मला जमणार नाही किंवा मी एक गृहिणी आहे असं काहीही भास मनात ठेवू नका. प्रत्येकाची सुरुवात ही शून्यातून होत असते, आमचीही शून्यातूनच झालेली आहे. त्याच्यामुळे स्वतःला कधी कमी लेखू नका, पहिली गोष्ट. स्वतःला जेव्हा आपण कमी लेखतो, एकदा आपण कमी लेखलं की समाज आहेच मग त्याला भर घालायला. जेव्हा आपण टार्गेट करतो की हो मी काहीच करू शकत नाही, मग समाज लगेच त्याला भर घालायला तयार असतो की हो तू काहीच करू शकत नाही. तर आजचं आजचं म्हणण्यापेक्षा दररोजच दररोजच धावपळीचं मी करून घेतलेलं आहे. मला पहिलं बिझी राहायला आवडतं, तर प्रत्येक काम हे वाटून घेतलं जातं, ज्याला जमेल तसं. आज जरा आहोंना बरं नाही आहे आणि पाणी आलेलं आहे, तसं ते करतात, पण मलाही आवडतं.
बरेच जण म्हणत होते की पाणीही मारायला तुम्ही माणूस ठेवायला हवा होता, पण नाही, मी त्याचा आनंद घेते की मी माझ्या घराला पाणी मारते, कमीत कमी पाणी तरी मारू शकते. त्याचा खरंच खूप आनंद वाटतो की मी एवढं काम माझ्या घरासाठी मी करू शकते. ज्या दिवशी.